सकाळचे वाजलेले आहे सहा आणि आईबाबांसाठी इथे फार्मसीवरनं ब्लड सॅम्पल्स घ्यायला आलेले आहेत. तर आम्ही जी टेस्ट बुक केली ती फार्म इझीवरनं केली आणि ते घरी येऊन सॅम्पल कलेक्ट करतात आणि त्यानंतर आपल्याला रिपोर्ट्स ओव्हर व्हॉट्सॲप ते से शेअर करतात आणि त्यानुसार मग जे ज्या कोणत्या डॉक्टरला तुम्हाला कन्सल्ट करायचं तुम्ही कन्सल्ट करू शकता. तर या प्रकारे आई आणि बाबांचं दोघांचे ब्लड सॅम्पल्स आणि युरिन सॅम्पल्स घेतले आणि हे त्यांचं रुटीन चेकअप होतं, ते आम्ही केलं. अराऊंड एटी सेवन टेस्ट आम्ही इथे केले आणि त्यासोबतच इथे कार्डिओव्हॅस्क्युलरची सुद्धा टेस्ट आम्ही वेळेवर ॲड ऑन केली.
Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आता आम्ही आलो आहे जस्ट जिमवरून. छान आंघोळ झाली आणि खूप छान असं फ्रेश वाटत आहे, because जिममध्ये एकदम शेवटच्या वेळेवर लाईट गेली होती, त्याच्यामुळं फार अशी गरमी झाली. तर घरी आली तर जियाना उठलेली आहे. जियाना आबांसोबत फिरायला गेली होती आणि बा आईबाबांचा आज मेडिकल चेकअपसुद्धा झालेला आहे, ब्लड टेस्टसुद्धा झालं आहे. तर बघू रिपोर्ट्स काय येतात. आणि चला तर आता स्वयंपाकाची तयारी करू. स्वयंपाक करते आणि मग प्रणवचं ऑफिस राहील आणि भरपूर सारे असे कामं आहेत आज दिवसभर, तर ते करू. हे बघा, तू काय खाते? होय हे हिरोईन
ए गुब्बा, ए गुब्बा, शेंगदाणे
बाबा, शेंगदाणे की ड्रायफ्रुट्स आहे?
शेंगदाणे.
शेंगदाणे. त्याचं साल टाकते बघ खाली. हॅलो.
छोटू.
छोटू छोटू
चम्मच छोटू.
छोटू छोटू छोटू, सुपला झाडू सगळं छोटू छोटू, सुपलापासून सुपापासून.
जेना
तो केरलावाला जा.
जेना कशी झुलली बाळा?
दादा भेटले तिथं तुझे, बॉल खेळणार आहे, बॉल खेळणार आहे.
कसं स्विंग केलं? स्विंग.
हं. काय म्हणे दादा तुला?
थकली का मग तू?
चला न, चला न आबा, चला
अशी म्हणते का?
सनस्क्रीन लावून पाठवत जा.
चला न आबा. आले
काय आहे ते जेवणासोबत.
लोणचं.
तर जिम झाली, आंघोळ झाली आणि आता जातोय मी घरी, कारण घरी मुंगे आणि ह्या इन्सेक्ट्स ह्या गोष्टी भरपूर वाढलेल्या आहे. कारण आम्ही जे पेस्टिसाईड केलेलं होतं ते अराउंड जेव्हा फर्निचर स्टार्ट करायचं होतं त्याच्या अगोदर म्हणजे ऑलमोस्ट नऊ ते दहा महिने झालेले आहे आणि त्यानंतर टाईल वर्क आणि भरपूर गोष्टी झाल्या. तर त्यामुळे आता मी पेस्टिसाईड करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर पेस्टिसाईड मला येणार आहे थोड्याच वेळात, तर मी घरी जातो आहे आणि त्यानंतर माझा कॉल देखील आहे. तर बघू कसा वेळ मॅनेज होतो, त्या अकॉर्डिंग आजचा दिवस कामाचा प्लॅन करू. तर येस, पेस्टिसाईडवाला येईल, पेस्टिसाईड करेल, त्यानंतर घरी येऊ, आम्ही सोबत जेवण करू, then दुपारभर ऑफिसचे कामं, then बघू इव्हिनिंगचा प्लॅन काय बनतो. तर तर असा ओव्हरऑल डे राहील आमचा. आणि जियाना कम्प्लिटली आईबाबांजवळ आहे, तिची आंघोळ आता जस्ट आईने करून दिली. थोडं रिलॅक्स आहे आणि आणि आराम देखील होत आहे. आणि आज आईबाबांच्या टेस्टसुद्धा झाल्या, तर बघू आज संध्याकाळी रिपोर्ट्स येतील, त्यानंतर डॉक्टरला कन्सल्ट करू जर काही आढळलं तर. अदरवाईज बी पी, डायबिटीज ह्या गोष्टी त्यांना आहे नाही म्हणून एवढे काही काळजी नाही आहे. बट बघू, म्हणजे जसं भरपूर आजकाल डी थ्री बी ट्वेल्व ह्या सगळ्या गोष्टींची डिफिशियन्सी येते, त्याच्यामुळे भरपूर बॉडी पेन आणि हे सगळं होतं. आणि आई फ्रिक्वेंटली थोडी आजारी पडत आहे, तर त्यामुळे त्याची थोडी काळजी घेणं गरजेचं आहे. तर त्यासाठी मी अर्जंटमध्ये टेस्ट बुक केल्या. घरी मी पोहोचलेलो आहे. पेस्टिसाईडवाल्या दादाला सुद्धा फोन केलेला आहे, तोच पंधरा मिनिटामध्ये पोहोचतोय. त्यानंतर पेस्टिसाईड स्टार्ट करू आणि काही सामान दीपालीने सांगितले ते सुद्धा मला घ्यायचं आहे, तर ते घेईल आणि मग घरी जाऊन मग ऑफिसचे कामं करेल. तर येस, पूर्ण पेस्टिसाईड इथनं झालेलं आहे आणि आणि घरी एकदम पूर्ण स्मेल आहे त्या इथे इन्सेक्ट्स पूर्ण मेलेले आहे. त्या केमिकलचा इतका सुगंध आहे, सॉरी इतका घाणेरडा स्मेल आहे की काय सांगू. छान पेस्टिसाईड केलं त्यांनी, अराउंड वन थाउजंड रुपीज घेतले. तर याचे रिझल्ट कसे येते आणि खरंच इन्सेक्ट्स येतात का, तर त्यांनी म्हटलं की सिक्स मंथ्समधनं एक वेळा तुम्हाला हे करायला पाहिजे. तर बघू सिक्स मंथ्स नंतर काय होते आणि त्याच्या अकॉर्डिंग जर दिसायला लागले तर आम्ही परत एकदा करू. तर बघू अनुभव कसा आहे आमचा ह्या याबद्दल नक्कीच आम्ही तुमच्यासोबत या सगळ्या गोष्टी शेअर करूच. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या काकांचा नंबर आणि सगळे डिटेल्स तुमच्यासोबत शेअर करेलच. तर येस, आता मी जातो घरी, दीपालीसोबत करतो लंच आणि त्यानंतर ऑफिसचे कामं उर्वरित करतो. कामं भरपूर आहे, आता थोडं लोड अजून वाढत आहे, मग एक वेळ तो अजून थोडं कमी होतो. तर चला, तर आता ऑफिसचे कामं करतो, घरी जातो. जियानासुद्धा झोपलेली असेल, तर बघू आता घरी. चला आता डिनर नंतर आता चालू आहे हा अभ्यास.
हो, काय राहते
आणि अभ्यास घेते दीपाली.
तुला माझ्या बोरीचं.
बघ आता सर्कल बनवते आणि लाईन्स
हो, अरे वा, जे ना सर्कल बनव बनव पण
सर्कल बनव म्हणजे झोपल्यावर.
मी झोपेल ना जेवणानंतर झोपेल.
यांचा वेळ आठचा होऊन जातो झोपायचा.
जरा जा ती पेन्सिल शॉर्प करून घेऊन ये. अरे मग लिहिणार कसं? जा दुसरी पेन्सिल घेऊन ये आबाकडून, जा जा दुसरी पेन्सिल द्या म्हणा आबा.
न्यू म्हणा, न्यू.
पडली. मस्त असा आराम सुरू आहे. दुपारी दोन तास झोपले मस्त.
दीपाली आता झोप येते दीपालीला.
खूप थकल्यासारखं होतं. आणि अंडे घेऊन आला, अंडे डब्यामध्ये ते अंडे फुटले आणि जियाने तो डब्बा मस्त हलवला. ते रूम मध्ये पूर्ण अंड्याचा स्मेलच स्मेल होता.
आली परत. मिळाली पेन्सिल? तिथे पेन आहे.
घेऊन गेलो हा हे घे पेन, हे घे, हे घे, हे घे. सारखं ये वरी वरी इथे इथे.
आबा देत नाही पेन. आबा पेनच्या अपोजमध्ये.
हो त्यांचं बरोबर आहे, लिहितात ना पोरं. हा चल घे, इथे सर्कल बनवतो.
हे बघ सर्कल्स.
सर्कल बनव जे ना, सर्कल बनव इथे. अगं इथे तिथे नाही लिहायचं, तो नोटपॅड आहे इथे.
नाही त्याला नाही, त्याला
हे असं ठेवायचं बघ, याला इथे असं ठेवायचं.
तिला जास्त कळत आहे आता, मोठी झाली ना.
हो मग ते शिकलोच नाही बाबा, हे की नाही रे. घे हे बघ
ए ए
The next morning.
Yes, आता झालो आम्ही जिममधनं आणि ब्रेकफास्ट झाला आणि दीपाली बनवते आता स्वयंपाक आणि थोड्याच वेळात माझं होईल ऑफिसचं काम चालू. तर आज जिममध्ये होता आमचा स्केड्यूल जो होता तो आज ट्रायसेपचा होता. भरपूर हेवी वर्कआउट झालेला आहे आणि टेम्परेचर हे भरपूर असल्यामुळे त्यासोबतच ह्युमिडिटी, तर स्वेटिंग भरपूर झाली. थोडं टायर्ड फील होत आहे पण त्याचसोबत थोडं ॲक्टिव्हसुद्धा वाटत आहे. तरीच आता थोड्याच वेळात ऑफिस सुरू होईल, नंतर त्यानंतर आम्ही करू बारा एक वाजता लंच आणि त्यासोबतच आईबाबांना घेऊन जायचं आहे डॉक्टरकडे, कारण थोड्या रिपोर्ट्स फ्लक्च्युएशन्स आहेत, तर एक गायडन्स त्यांच्याकडनं गरजेचं आहे.
ते गोबीचं फुल नाही चांगलं निघाला, एवढंच बनवते, दुसरी बनवते आणखी भाजी.
दोन बनवता?
हां गोबी कमी आहे ना.
आंबे दिसत आहे इकडे. तर रस बनवत आहे? कुठे गेली का?
काय म्हणलं?
रस बनवत आहे?
हो विदाउट शुगर.
अरे वा, विदाऊट शुगर. आता सगळं विदाऊट शुगर.
आपण आधी पण विदाउट शुगर खातो.
हम्म. चला तर मी करतो ऑफिसचे कामं स्टार्ट, तू कर स्वयंपाक. ते गोरी दिसत आहे का? <laughs>
म्हणजे काय काळी होती का रे मी?
हां हां
नाही. ते जेव्हा तू मला भेटले तेव्हा अशी गोरी होती कशी, जशी थायलंडची मुलगी ना.
तुला माहिती आहे, आम्ही थायलंडला गेलो होतो ऋषुताई मी.
हम्म.
ऋषुताई मला अशी ना अशी जपून जपून घ्यायची. म्हटलं का बरं गं, काय झालं? अगं त्या थाय मुलींसारखे दिसते. म्हटलं तुला उचलून कोणी घेऊन जाईल.
मग ते डोळे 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 पण छोटे आहे ना, त्यामुळे.
आणि मी खूप म्हणजे स्लिम होती तेव्हाही, तर त्याच्यामुळे
हम्म. नाही, तेव्हा पूर्ण तू no oil, one drop ऑइलवाला होता ना तो.
वन ड्रॉप ऑइल फूड खायची, पोळी वगैरे काहीच नव्हती खात. ती डाएटच वेगळी होती.
हम्म.
ती करायची आहे परत, ती होत नाही आहे आता, पण लवकरच करू ती.
अजून पाहिजे.
नाही जियाना, एवढं दूध नाही प्यायचं बाळा. काय करत बाळा?
ते फोटो काढते.
गहू साफ करत आहे. बरोबर कर. कर, कसं करावं लागते असा
असं असं कर.
पाखाड.
असं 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 असं.
अहमदाबादमध्ये जे झालं हे ते सगळ्यांनाच माहिती आहे आणि ते बघून इतकं दुःख होतंय ना ते सगळं बघून, because अचानक ते सगळं काही झालं का. स्पेशली ते हॉस्टेलवाले बिचारे जेवण करत होते, त्यांना तर माहिती पण नव्हतं की कमिंग फ्यू मिनिट्समध्ये काय होणार आहे. अशा वेगळ्या वेगळ्या स्टोरीज तिथल्या लोकांच्या येत आहेत. टू फॉर्टी वन लोकं तर ऑन स्पॉट गेलेले आहे फ्लाईटमधले आणि त्या हॉस्टेलमधले तर वेगळे आहेत, अजून त्याचा काउंटसुद्धा आलेला नाही आहे. तर भीती वाटते हे सगळं ऐकून. आणि टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हमध्ये स्पेशली ह्या सगळ्या गोष्टीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. खूप कुठे फ्लड येते तर कुठे बिल्डिंग्स कोलॅप्स होते तर कुठे काही काही वेगळ्या वेगळ्या अशा भयानक न्यूज येते आहेत. आता ते एका बाईची न्यूज होती, दहा दिवसा लग्नाला झाले आणि तिची तिने तिच्या नवऱ्यालाच मारून दिलं. तर हे सगळं बघून खरंच खूप भीती वाटते आणि हे सगळं बघून तर असंच वाटतं की खरंच लाईफ is so unpredictable. कधीही काहीही होऊ शकतं जीवनात. आपण ह्या क्षणात आज जिवंत आहे, माहिती नाही कमिंग फ्यू आवर्समध्ये काय होईल. म्हणून जगून घ्या. आम्ही नेहमीच याचाच आम्ही आमच्या जीवनात हाच प्रयत्न करतो की आम्हाला आजच्या टायमावर जगायचं आहे. आज काय आहे, आम्हाला उद्याचा न विचार करता आज जगायचं आहे. म्हणून जगून घ्या. इवन तुमच्या डिअर वन्स, लव्ड वन्सला पण तेवढंच प्रेम द्या, तेवढंच रिस्पेक्ट द्या. कोणाच्या कोणा व्यक्तीबद्दल आपल्या मनात ग्रजेस ठेवले आणि तो वेळच नाही मिळाला त्या व्यक्तीसोबत ते सॉर्ट आउट करायला, क्लिअर करायला, आणि तुम्ही जर अचानक तुमची डेथ झाली, काय कराल? तो व्यक्ती काय करून घेईल? Because हे मी खूप जवळून बघितलेलं आहे बरं. जेव्हा माझा भाऊ गेला तेव्हा असं जेव्हा तो घरी राहायचा ना तेव्हा असं वाटायचं, आहे ना दादा, आहे ना दादा, कुठे चालला, बोलू नंतर बोलू, उद्या बोलेल, परवा बोलेल. पण जेव्हा तो गेला ना तेव्हा मला असं फील झालं की मला फक्त एकदा भेटायचं आणि एकदा बोलायचं आहे दादा तुझ्याशी. तर जेव्हा ते आपले आपल्या जवळची माणसं जेव्हा जातात ना तेव्हाच कळतं तुमच्या फॅमिलीमध्ये. म्हणून तेव्हापासून ना एक खूप मोठा लर्निंग लेसन्स आम्हाला आमच्या जीवनामध्ये आले आहे, दोघी बहिणींना, आमच्या आईवडिलांना, की आम माणसं जपा आपल्या फॅमिलीमधले. अननेसेसरी सगळ्या फॅमिलीजमध्ये इश्यूज असतात, असं कुठलीच फॅमिली नाही आहे जगात की जिथे इश्यूज नाही आहे. कोणाला कोणाचं पटतं, कोणाला कोणाचं नाही पटत. आपले व्ह्यूज आपल्याजवळ ठेवा आणि प्रेमाने राहा, एकत्र राहा, मिळून राहा, तेच महत्त्वाचं आहे. अननेसेसरी पोक करू नका, अननेसेसरी कोणाच्या लाईफमध्ये इंटरफेअर करू नका, जेणेकरून ते डिफरन्सेस त्या रिलेशनमध्ये निर्माण होईल. आणि मिळून राहा सगळे, बस एवढंच मला म्हणायचं आहे. अननेसेसरी भांडणं करू नको, याच्याशी भांडणं, त्याच्याशी भांडणं, या नीट याच्याशी पण नाही, त्याच्याशी पण नाही, काय अर्थ त्या लाईफला. हां, आज खूप भांडून घ्यायचं आणि मेल्यानंतर तर ते काय बोलणार आहे आपल्याबद्दल? हेच की खूप भांडखोर होता आणि असा होता तसं होता. त्याच्यापेक्षा नीट राहा, मिळून राहा आणि सॉर्ट आऊट करा जे काही इश्यूज कोणाच्या फॅमिलीजमध्ये असेल, काही फ्रेंड्स बरोबर असेल तर ते सॉर्ट आऊट करा. येस, आणि जगून घ्या. हा आयुष्य, हा दिवस कधीच परत येणार नाही आहे. Because त्यांच्या ते जे लंडनला ट्रॅव्हल करत होते, त्या फ्लाईटमध्ये जे लोक होते त्यांच्या स्टोरीज ऐकल्या ना अक्षरशः रडायला येतं. एक बायको आपल्या नवऱ्याला भेटायला जात होती, ती सरप्राईज देणार होती. एक मुलगा आप एक मुलगा आपली फॅमिलीबरोबर लंडनला सेटल डाऊन होणार होता आणि त्याच्या आईवडील आज इथेच, म्हातारे आईवडील आहे त्याचे, ते इथेच राहून गेले. आणि आम्ही तेच ते तेच ते न्यूज बघून तर असं धक्का बसलेला आहे असं एकदम. तर असा होता आजचा दिवस. चला तर मग तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. Bye bye.